आजची माझी भाजी. त्यासाठी कांदा घेतला एक, मिरच्या घेतल्या दोन, आलं घेतलं, लसूण घेतला एक, बटाटा घेतला, त्याच्यावरची सालं काढली, मग नंतर कोथिंबीर घेतली आणि 3 वांगी घेतली. बटाट्याचे असे उभे काप करून घेतले आणि वांग्याचे पण असे उभे काप केले. आता कढई ठेवून कढईमध्ये तेल घातलं, गॅस पेटवला, त्यात लसूण घातला, त्याच्यानंतर मिरच्या घालून लसूण चांगला थोडासा लाल होईपर्यंत परतून घेतला. आता जिरं आणि मोहरी घातली, त्याच्यानंतर कांदा, हे सगळं छानपैकी लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यात कांद्यावर थोडं मीठ घातलं की लवकर लालसर होतो, त्यामुळे मीठ घातलं. छान असं परतून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवून थोडी वाफ आणून देऊया. बघा कांदा लाल होत आलाय, लाल झालेलाही आहे. आलं घातलं आता, आलं पण असं छानपैकी परतून घेतलं. हळद घातली, त्याच्यावर लाल तिखट तर्रीचं घातलं, मग साधं लाल तिखट घातलं, थोडा कांदा लसूण मसाला पण घातला. मस्त कलर आलाय बघा. त्याच्यावर आता बटाटे आणि वांग्याचे काप घातले. सगळा मसाला आहे तो वांग्याला व्यवस्थित असा सगळीकडून लावून घ्यायचा, तसा मी घेत आहे. हे बघा इथे लावून झालेला आहे मसाला. आता त्यात कोथिंबीर घातली थोडी, ती शिजली की त्याचा वास मस्त येईल त्याला. थोडं पाणी घातलं, अंगाबरोबर पाणी घातलं त्या भाजीच्या, झाकण ठेवले. आता शिजून झाल्यावरती बघा मस्त शिजली शिजली, छानपैकी शिजली. कलर पण मस्त आलाय, पाणी पण तेवढंच राहिलंय, तेल पण कडेने मस्त सुटलेलं दिसतंय. हे बघा आता असं बघून घेतलं, शिजली. अजून त्याच्यावरती गरम असताना गॅस बंद केला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं की आणखीन थोडी वाफलेली, थोडी आणखीन शिजेल, राहिलेली असली शिजायची तर. तयार आहे अशी माझी छानपैकी वांगा बटाट्याची भाजी. अशी मी केली वांगा बटाट्याची भाजी. तुम्ही सुद्धा ही भाजी करून बघा आणि खाऊन घ्या.